पाथर्डी तालुक्यातील तिहेरी हत्याकांडाच्या निषेधार्थ राहुरीकरांनी राहुरी शहर बंद ठेवून आपली सामाजिक बांधिलकी जपली आहे. अहमदनगर जिल्ह्यात अशा गुन्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होताना दिसतीये. खुनासारखे भयानक गुन्हे करून आरोपी मोकळे फिरतायत. आता याच गुन्ह्याला बारा दिवस उलटूनही आरोपीला अद्यापही अटक करण्यात आली नाही. त्यामुळे सर्वच जिल्ह्यांतून निषेध व्यक्त केला जातोय.
पोलीस प्रशासनाने सर्व कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन सांगितलं पाहिजे, आम्ही आमच्या पद्धतीने त्याचा न्याय लावू आणि जो आरोपी असेल त्याचे तुकडे करायला आम्ही घाबरणार नाहोत. हा पुरोगामी महाराष्ट्र म्हणून आपण ज्या अहमदनगर जिल्हा संतांची भूमी आहे, इथं ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे आहे, पोपटराव पवार आहे, विजय कोळसे पाटील आहे. अहो ते अण्णा हजारे उठसूट आंदोलन करतात भ्रष्टाचाराच्या विरोधात. त्यांनी या आता कुठेतरी बुवा मीडियामध्ये हे प्रकरण यायला लागलं त्यावेळेस कुठेतरी बुवा निषेध व्यक्त केला, बुवा मानव काळ काळीमा फासणारी घटना घडली. अहो तुम्ही तिथे जा ना, नाही तर दिल्लीला कॅन्डल मार्च काढतात अण्णा हजारे. आणि इथे दलितांवर सोन्यामध्ये हत्याकांड झालं, खर्डा इथे हत्याकांड झालं. अण्णा हजारेंनी कुठं काय कोणत्या दलितांवर भेटी दिलेल्या आहे जिथे हत्याकांड झालेला आहे. त्यामुळं आज अहमदनगर जिल्हा दलित अत्याचार म्हणून घोषित करावा.
आज राहुरीकरांनीही शहर बंद ठेवून या निषेधाला चांगला प्रतिसाद दिलाय. यावेळी शहरातून रॅली काढून आरोपींना लवकरात लवकर अटक करून फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी मागणी रिपब्लिकन सेनेच्या वतीनं करण्यात आली. या दलित समाजातील व्यक्तींना न्याय मिळवून देण्यासाठी प्रशासनानं आणखी प्रयत्न करावे लागणार असल्याचं स्पष्ट होतंय.
नुसताच जवखेडे घटनेचा नाही तर अहमदनगर जिल्ह्यामध्ये सोनई नंतर खर्डा आणि खर्ड्यानंतर जवखेडे अशी दलित हत्याकांडाची मालिकाच नगर जिल्ह्यामध्ये सुरू झाली आणि ही मालिका देशभरात आणि जगातल्या वेगवेगळ्या प्रसिद्धी माध्यमांमधून चर्चेला यायला लागले. आणि अहमदनगर जिल्ह्यामध्ये राहतो, अहमदनगर जिल्ह्याचं नाव बदनाम होतं. या सगळ्या घटनांचा आढावा घेता या महाराष्ट्राचं सरकार, महाराष्ट्राची प्रशासन यंत्रणा दलितांना न्याय देण्यासाठी कमी पडत आहे की काय असं स्पष्टपणे दिसायला लागलंय.
सी चोवीस ताससाठी प्रतिनिधी गणेश नेहेसह कॅमेरामन अक्षय नारद, राहुरी.